नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आणि एक मोठी बातमी आहे. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, सर्वांनी लाईक करायला विसरू नका. सध्या जर बघितलं तर जे आहे विधानसभा निवडणुकीदरम्यान सुरू झालेल्या या लाडक्या बहीण योजनेचा फायदा राज्यातील तब्बल दोन कोटीवरून अधिक महिलांना या ठिकाणी झाला होता. मात्र या योजनेमुळे सरकारवर मोठे आर्थिक संकट पडलेले होते. त्यामुळे आता बनावट लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणात मोहीम सुरू केलेली आहे. सरकारकडून नव्या नियमानुसार आता ई के वाय सी प्रक्रिया फक्त महिला लाभार्थ्यांसाठीच नाही नाही तर त्यांच्या पती किंवा वडिलांसाठी आणि अनिवार्य केली आहे. विवाहित महिलांच्या बाबतीत त्यांच्या पतीची ई के वाय सी असणे आवश्यक आहे, तर अविवाहित महिलांसाठी वडिलांची ई के वाय सी करणे या ठिकाणी अनिवार्य ठरणार आहे. त्यामुळे जर बघितलं तर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्यांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊन भेट द्यावी, जसं की H T T P S Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करा.